Dharashiv जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील मस्सा या गावात कोयत्याचा धाक दाखवून पेट्रोल पंपावर दरोडा घातल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मस्सा येथील समर्थ पेट्रोलियम येथे रात्री 12 वाजेच्या सुमारास 4 जणांनी कोयत्याचा धाक दाखवून पेट्रोल पंपावरील 2 कामगारांना मारहाण केली, तसेच 2 मोबाईलसह 45,000ची रोख रक्कम लंपास केली. विशेष म्हणजे गेल्या महिनाभरात कळंब पोलीस स्थानकातील हा दुसरा दरोडा आहे.
रात्री मला 12 वाजता माझ्या कर्मचाऱ्याचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं की असे असे चौघजण आले आणि मारहाण केली आणि पैसे घेऊन गेलेले आहेत. मी लगेच पोलीस स्टेशनला कळंबच्या आपले त्यांना डायल केला फोन नंबर आणि त्यांना सांगितली, कल्पना दिली की अशी अशी समर्थ पेट्रोल पंपावर मशाला अशी अशी दरोडा पडला आहे माझ्या पंपावर. त्यांनी मी तयार होस तर मी इथं पंपावर पोचूस तर सावळे साहेब, DYSP साहेब इथं पोच झाले ते आणि त्यांनी चालू केली त्यांची पाहणी. तर मी येऊन बघितलं तर गल्ल्याचा ड्रॉवर उघडे होते, तोडलेले होते. तिथे कॅश जवळजवळ 1,25,000 होती, अशी गेलेली कॅश आहे.
मागील महिन्यात देखील एका पेट्रोल पंपावर दरोडा टाकून 3 चोरटे पसार झाले होते. पुन्हा तसाच प्रकार उघडकीस आल्याने परिसरात खळबळ माजली आहे. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांकडून पुढील तपास करण्यात येतोय.
15/2/2024 रोजी रात्री 12 वाजण्याच्या नंतर समर्थ पेट्रोल पंप मस्सा या पेट्रोल पंपावरती रात्री 4 अज्ञात मोटरसायकल स्वारांनी येऊन पेट्रोल पंपावरती काम करणारे जे कर्मचारी होते 2, तर त्यांना कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्या गल्ल्यातील 70,000 रुपये आणि 2 मोबाईल ते कोयत्याचा धाक दाखवून त्यांना घेऊन गेलेले आहेत. तर ते त्या संदर्भात आम्हाला माहिती मिळताच आम्ही ताबडतोब माननीय पोलीस निरीक्षक साबळे साहेब, DYSP साहेब, पवार साहेब, आम्ही तात्काळ घटनास्थळी हजर झालो, सगळी चौकशी केली आणि त्यानंतर सध्या गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास LCB आणि आम्ही सर्व टीम मिळून करत आहोत.